श्री स्वामी समर्थ.
हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण कटिंग पाहणार आहोत. तर किती ब्लाऊज कटिंग होतात आणि किती वेळ लागतो हे तुम्हाला दाखवणार आहे. खूप कमी वेळामध्ये ब्लाऊज कटिंग करण्याची माझ्याकडची सोपी पद्धत आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी ती दाखवली देखील आहे आणि खूप लोकांना ती आवडली देखील आहे. तर माझ्या कटिंगच्या एका व्हिडिओला लाखो व्ह्यूज देखील आलेले आहेत, कारण ते खूप छान आणि अगदी सोप्या पद्धतीचं कटिंग आहे. तर आज आपण बघूया किती वेळामध्ये किती ब्लाऊज आपली कटिंग होतात. तर तुम्हाला पहिला मी दाखवते की आता मी इथे किती ब्लाऊज घेतलेले आहेत. तर अजून बरेच ब्लाऊज आहेत, बऱ्याच ऑर्डरी अशा कपाटात तशाच आहेत. तर काय दसऱ्यापर्यंत किती होतील काय सांगता येत नाही. प्रत्येकाचं दिवसाच्या कलर वाईज साड्या आहेत, लाल, हिरवी, पिवळी, प्रत्येकाला त्या त्या साडीवरचं ब्लाऊज हवं आहे. तर आता मी इथं थोडी काढलेली आहेत ब्लाऊज, किती आहेत ती बघूया. आज ती ब्लाऊजच कटिंग करायची आहे. किती वेळामध्ये कटिंग होतं ते पाहायचं आहे. तुम्हाला पण सांगते मी की किती वेळ लागतो आणि माझी कशी पद्धत आहे कटिंग करण्याची. तर माझं रुटीन कसं असतं कटिंग करण्याचं. तर आजचं रुटीन शॉपवरचं हे फक्त कटिंगचंच आहे. तर बघूया कटिंग आवरलं तर मग नंतर मी शिलाई देखील एका दुसऱ्या ब्लाऊजची करेन. आणि आज इतकीच काढलेली आहेत. ही ब्लाऊज तयार झाल्यानंतर मग दुसरं मी कटिंग घेणार आहे. त्यावेळी देखील अजून बरेच ब्लाऊज आहेत, त्यावेळी देखील तुम्हाला मी तो व्हिडिओ देखील दाखवीन. तर आता ब्लाऊज किती आहेत ते दाखवते. तर जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि हा व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. तर बघा किती ब्लाऊज आहेत आपल्याकडे. तर ही बघा, ही दोन सिंपल ब्लाऊज आहेत, म्हणजे कटोरीच आहेत पण बिना अस्तरची आहेत. तर ही एका कस्टमरची आहे. तर ही झाली दोन ब्लाऊज. तर मी तर सगळ्या ब्लाऊजांचं अस्तर वगैरे काढून ठेवलेलं आहे, म्हणजे कटिंग करायला सोपं पडतं. तर अस्तर पहिला काढून घ्यायची, म्हणजे जर थ्री फोर्थ भाई असेल तर एक मीटर, आणि जर छोटी भाई असेल आणि तब्येत देखील असं नॉर्मलमध्ये असेल, छत्तीस अडतीस साईजमध्ये असेल तर ऐंशी सेंटीमीटर पुरतं. पण छत्तीस अडतीसच्या वरती साईज असेल चाळीस बेचाळीस चव्वेचाळीस आणि बाई कितीही असो तर त्यांना मीटर किंवा मीटरपेक्षा जास्त देखील अस्तर लागू शकतं. तर त्या पद्धतीने तुम्ही पहिला अस्तर जी जी ब्लाऊज कटिंग करते त्याचे अस्तर पहिला काढून घ्या, म्हणजे कटिंग करण्यासाठी खूप वेळ लागत नाही. तर हे बघा, हे एक आहे अस्तरचं ब्लाऊज आहे. तर ही झाली तीन ब्लाऊज. आणि हे गडवाल साडीवरचं ब्लाऊज आहे, ह्याची देखील थ्री थ्री फोर्थ भाई करायची आहे, सिम्पलच ब्लाऊज आहे. तर हे आपलं चार झालं. आणि हे बघा, हे देखील एक अस्तरचं ब्लाऊज आहे, सिम्पलच आहे, याला सिम्पलच भाई आणि सिम्पल गळा वगैरे करायचा, याला काही डिझाईन वगैरे नाही. तर ही एकूण झाली या अस्तरची तीन आणि बिना अस्तरची दोन झाली. तर हे बघा, हे एका कस्टमरची ऑर्डर आहे. तर हे आहे अस्तरचं ब्लाऊज, याचं अस्तर मी काढून ठेवलेलं आहे अस्तरचं. आणि त्यांची ही विना अस्तरची अशी तीन आहेत. तर दसऱ्यामध्ये जे कलर कलरच्या आपण साड्या नसतो त्याच्यावरती त्यांना ही ब्लाऊज हवी आहेत, त्यांच्या साडीवरती मॅचची आहेत म्हणून त्यांनी ही ब्लाऊज दिलेली आहे. तर हे एकूण हे एका कस्टमरची ही चार आहे.
आणि ही बघा, ही एका कस्टमरची ही तीन आहेत. हे बघा, हे आहे यात देखील थ्री फोर्थ बाही आहे. तर ही देखील ही तीन ब्लाऊज ही एका कस्टमरची आहे. ही तीन म्हणजे एकूण आज आपण किती ब्लाऊज कटिंग करणार पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. तर तर आज एकूण मी बारा ब्लाऊज तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. तर किती वेळ लागतो हे देखील सांगणार आहे आणि खूप सोपी पद्धतीने अगदी कमी वेळामध्ये कटिंग होतं. तर आता किती वाजले तुम्हाला मी सांगते. तर आत्ता बरोबर सव्वा अकरा वाजले. तर ही पूर्ण ब्लाऊज कटिंग व्हायला किती वेळ लागतो हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आपण जी एका कस्टमरची जास्त जास्त ब्लाऊज आहे ती पहिला घेऊया. तर ह्या कस्टमरची चार आहे, तर पहिला हे कटिंग करूया, नंतर तीन आहेत ते, त्यानंतर ही एक एक आहे त्यांचं मग कटिंग करूया. तर पहिला मी हे ब्लाऊज घेणार आहे. तर आता साडे अकरा बरोबर वाजलेले आहेत, आपण बोलू मी इकडं तिकडं गोल करत बसले. तर बघा, ब्लाऊजची उंची आहे साडे अकरा इंच. तर साडे अकरा म्हणजे मार्जिनसाठी एक इंच म्हणजे साडेबारा इंचावर मी पॉईंट दिला. शोल्डर आहे पाच इंच, तर जितकं शोल्डर आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त मुंडा घेतला. इथं देखील पाच इंच आहे का ते पाहून घेतलं. ब्लाऊजची छाती आहे छत्तीस इंच, छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच होतो, तर नऊ इंचावर पॉईंट दिला. मार्जिनसाठी दीड इंच घेतलं. ही लाईन आखून घेतली. तर कंबर बघा तीस इंच आहे, तर तीसचा चौथा भाग साडेसात इंच होतो. पाठीमागील दातासाठी एक इंच आणि मार्जिनसाठी दीड इंच. तर गळा रुंदी इथे मी दोन इंच घेतलेली आहे. पुढील गळा साडेपाच इंच आहे, मार्जिनसाठी एक इंच एक्स्ट्रा, साडेसहा इंचावर पॉईंट दिलेला आहे. आणि खाली ही लाईन अशी आखून घेऊन हा गळ्याचा असा आकार पाडून घेतलेला आहे पुढील गळ्याचा. आणि मुंड्यासाठी बघा इथून असा तिरका टेप ठेवलेला आहे. दीड इंचावर एक पॉईंट दिला, टेप तसाच खाली येऊन एक इंचावर आणखीन एक पॉईंट दिला आणि हा असा मुंड्याचा आकार पाडून घेतलेला आहे. तर क्रॉस पट्टी बघा अडीच इंचाची घेतलेली आहे आणि ह्या साईडला दोन इंच आणि ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची. तर कटोरी बघा छत्तीस छातीच्या मापाने सहा इंचावर कटोरीचं माप दिलेलं आहे आणि इथून खालच्या मुंड्यापासून आतल्या साईडला अडीच इंचावर पॉईंट द्यायचा आणि असा कटोरीचा आकार काढून घेतलेला आहे. तर आता हा भाग कट करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दाखवते मी किती सोपी पद्धत आहे, खूपच सोपी पद्धत आहे. तुम्हाला पेपर कटिंग वगैरे करायला लागणार नाही किंवा पेपर कटिंग सगळं गोळा करून ठेवावं लागणार नाही नावे घालून. तर आता बघा हा भाग ठेवून देऊया, पहिला आपण बाही कट करून घेऊया. तर जर तुम्हाला ब्लाऊजला कपडा पुरवायचा असेल तर बाहीसाठी घडी टाकताना कितीची टाकायची बघा. तर हे बघा तर बघा आता हे अशी घडी चोबल घडी टाकून घेतलेली आहे. ह्या साईडला फोल्डिंगची बाजू आहे आणि या साईडला सगळं सुट्टे पदर आहे. तर इथून असं बाहीची माप घ्यायचं आहे. तर ही बाही आपल्याला थ्री फोर करायची आहे. तर त्यासाठी बघा नऊ इंचाची मी बाही करणार आहे. तर मार्जिनसाठी एक इंच एक्स्ट्रा घेऊन दहा इंचावर पॉईंट दिला, इथे दोन इंचावर एक असा तिरका पॉईंट दिला आणि मुंडाखुली मी तीन इंचावर घेतलेली आहे आणि ही तीन इंचाची लाईन अशी कंटिन्यू आखून घेतलेली आहे आणि बाही रुंदी साडेआठ इंच. तर दंडघेर बघा पाच इंच आहे, मार्जिनसाठी दीड इंच. तर इथे देखील मार्जिनसाठी दीड इंच किंवा दोन इंच तुम्ही घेऊ शकता तुमच्या तुमच्या आवडीनुसार. आणि हा बाहीचा असा आकार मी काढून घेतलेला आहे. तर बाहीचा आतील आकार देखील मी काढून घेतला, त्या पद्धतीने काढून घ्यायचे. तर बाही आता मी कट करून घेते. तर बघा बाहीच्या सेंटरला देखील मी ते कात्रीने नॉच मारून घेतलेला आहे आणि बाहीचा जो पुढचा भागाचा आकार तिथं देखील म्हणजे शिवताना कसं ब्लाऊज फास्ट होतं, बघावं लागत नाही की पुढचा मागचा भाग कोणता आहे. तर आता बघा इथे आपल्याला साईड पीस वगैरे घ्यायचं आहे. तर बघा आता आपल्याला हे इतकंच अस्तर राहिलेलं आहे आणि यामध्ये साईड पीस, कटोरी आणि क्रॉस पट्टी घ्यायची आहे. तर हे मी असं पलटी करून घेते आणि आता आपल्याला पहिला साईड पीस काढून घ्यायचा आहे. तर मी कशा पद्धतीने साईड पीस काढते बघा, पेपर कटिंग काही करत नाही. तर हे जे मार्किंग केले थोडंसं मी आणखीन ह्याच्यावरून एक लाईन आखून घेणार आहे. तर हा जो भाग आहे तो ह्याच्यावरती फक्त असा ठेवायचा आहे, अगदी व्यवस्थित, कुठेही जोड येऊ नये हे आपण बघतच बघूनच ठेवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने हे ठेवून घेतलेलं आहे. आता फक्त इथे वरच्या साईडला शोल्डरला एक लाईन आखून घ्यायची, मुंड्याजवळ थोडीशी, इथं पण मुंड्याजवळ थोडीशी, आणि ही लाईन पूर्ण आखा किंवा नाही आखली तरी चालेल, कारण तुमचं इकडं कडं बरोबर बसत असेल तर चालते. फक्त ह्याच्यावरती हाताने थोडंसं प्रेस करायचं. हे बघा जशाचा तसा तुमचा साईड पीस उठलेला आहे, त्यामुळे पेपर वगैरे कटिंग करायची काही आवश्यकता नाही. तर बघा हे आता मी कट करून घेते. तर अशा पद्धतीने मी कटिंग करते, त्यामुळे अगदी ब्लाऊज फास्ट कटिंग होतं, खूप ब्लाऊज भरपूर कटिंग होतात एका दिवसात. तर हे बघा कटोरी देखील सेम त्याच पद्धतीने अशा पद्धतीने मी ठेवणार आहे. हे बघा तर ही कटोरी अशी मी त्या कापडावरती अशी ठेवून घेतलेली आहे आणि ज्या साईडला कटोरीची फोल्डिंगची बाजू आहे हे बघा ह्या साईडला एक लाईन आखून घ्यायची आहे आणि ह्याच्यावरती देखील हाताने थोडंसं प्रेस करायचं. तर हे बघा ही जशी आहे तशी कटोरी उठलेली आहे. तर त्याला मी थोडंसं डार्क करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी डार्क कर करायला लागले, डार्क वगैरे करत बसण्याची काही गरज नाही, फास्टमध्ये कटिंग करता येतं. तर ह्या साईडला बघा कटोरी सव्वा इंच वाढवली.
या साईडला सव्वा इंच आणि या दोन इंचा सेंटर काढून सेंटरला एक पॉईंट द्यायचा आणि ह्या सेंटरपासून खाली दीड इंचावर एक पॉईंट दिला आणि इथून अशी तिरकी लाईन आखून घेतली. आणि इथे बघा या कटोरीच्या गोलाकार साईडला अर्धा इंचावर एक पॉईंट देऊन कटोरीचा असा आकार काढून घ्यायचा आहे. आणि ह्या साईडला फक्त पाव इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर बघा ही कटोरी आपली वाढवून देखील झालेली आहे. तर इथं घडी पडल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही हे बघा. तर आता मी हे कटिंग कट करून घेते. बघा इथे क्रॉस पट्टी मी काढून घेणार आहे. तर तर बघा क्रॉस पट्टी आपण अडीच इंचाची घेतली होती, तर मार्जिनसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं म्हणजे तीन इंचावर इथं मी पॉईंट दिला आणि इकडे खालच्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे अडीच इंचावर पॉईंट देऊया आणि ही तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. आणि क्रॉस पट्टी मी कट करून घेते. तर हा जो आपण मार्किंग केलेला भाग होता हा आपला पाठीचा भाग असणार आहे. हा काही कट वगैरे करायचा नाही, फक्त हा मार्किंगसाठी हे घेतलेला आहे, म्हणजे दुसऱ्या भागावरती हे मार्किंग ठेवून आपण कट करू शकतो. तरी ते आपण पाठीमागील गळ्याचं मार्किंग करू शकतो. तर आता मी पहिला बाकीचे ब्लाऊज यांचे कट करून घेते. तर बघा एकमेकावरती तीन ब्लाऊज मी ठेवून घेतलेले आहेत. सगळ्याचे जी घडीची बाजू आहे ती माझ्याकडे साईडला आणि बाकी साईडला सुट्टे पदर आहेत. तर आता बघा कसं कटिंग करायचं आहे. तर हा जो पाठीचा भाग आहे तो असा ठेवून घ्यायचा आणि त्या भोवत्याने फक्त कटिंग करायचं, कुठे वगैरे सोडायचं नाही. तर हे बघा गहू देखील ह्यातच आहेत. तर मी म्हणायला लागले कात्रीमध्ये काय अडकायला लागले, तर हे बघा गहू. जर वटीला जे ब्लाऊज पीस घातलेलं असतं ते गव्हासोबतच इकडं पाठवले शिवायला. हे बघा तर हे पाठीचा भाग झालेला आहे. आता पटपट आपण बाकीचं कटिंग करूया. तर इथे बघा ते अशा पद्धतीने मी साईड पीस ठेवून घेतलेला आहे आणि आता साईड पीस कट करून घेते. हे तिन्ही तर हे तिन्ही ब्लाऊजचे साईड पीस कट करून झालेला आहे. आता आपण बाही कटिंग करणार आहोत. तर बाही कटिंगसाठी बघा हे जे वरचे दोन ब्लाऊज आहे ह्याची छोटी बाही करायची आहे, हाफ बाही, आणि खालचा जो व्हाईट कलरचा आहे त्याची थ्री फोर्थ बाही बनवायची आहे. तर मी ह्याच्यावरतीच अशी घडी टाकून घेतलेली आहे. तर ही ब्लाऊज बिना अस्तरची असल्यामुळे इथे खालच्या साईडला दीड इंचावर असा पॉईंट द्यायचा, म्हणजे हात शिलाईच्या पट्टीसाठी बाही उंची साडेचार आहे, मार्जिनसाठी अर्धा, पाच इंचावर पॉईंट दिला, इथे एक दोन इंचावर पॉईंट दिला आणि अडीच इंचावर मुंडाखोली घेतली आणि साडेआठ इंचावर बाही रुंदी आणि दोन इंच आपलं मार्जिनसाठी घेतलेला आहे. आणि दंडघेर पावणे सहा इंच आहे आणि मार्जिनसाठी दोन इंच. तर हा असा बाहीचा आकार काढून घेतला आणि हा पुढील बाहीचा देखील मी आकार असा काढून घेतलेला आहे. आता ही फक्त वरची बाही कट करून घेऊया.
तर ही थ्री फोर्थ बाही करायची आहे. तर इथे देखील खालच्या साईडला पट्टी एक्स्ट्रा सोडावी लागते, पण मी ते पट्टी दुमडणार नाही, तर याला गोट लावणार आहे, कारण मग कपडा आपला पुरणार नाही. तर तर आता इथे आपण कटोरी कट करणार आहोत. तर क्रॉस पट्टी कट करताना बघा, अस्तरच्या ब्लाऊजला आपण अशी सिंगल क्रॉस पट्टी कट करतो, पण जेव्हा बिना अस्तरचं ब्लाऊज असतं त्यावेळी डबल क्रॉस पट्टी कट करावी लागते. तर हे बघा, हे ऑलरेडी देखील डबल घडी आहे, त्याची मी आणखीन एक अशी चोबल घडी टाकणार आहे आणि त्याच्यावरती ही क्रॉस पट्टी अशी ठेवून घ्यायची आहे. आणि तर बघा, आता एकूण चार ब्लाऊज कटिंग झालेले आहेत, फक्त आता साडीतील ब्लाऊज हा कट करायचा राहिलेला आहे. बघा, मी हे साडीतला ब्लाऊज पीस ठेवून घेतलेला आहे. ह्या साईडला देखील काठ आहे, ह्या साईडला देखील काठ आहे. तर एक साईडला बाही ठेवणार आहे, एक साईडला पाठीचा भाग, म्हणजे दोन्हीकडेही आपले काठ येतील. तर इथे बघा बाही ठेवायची आहे. तर बाही ठेवताना अर्धा इंच खालच्या साईडला साडीतला कपडा एक्स्ट्रा ठेवून बाही ठेवायची आहे. आणि इकडं बघा, इकडे देखील काठ आहेत, तर तर इकडे काठावरती मी पाठीचा भाग ठेवणार आहे. तर इथे पाठीचा भाग ठेवलेला आहे. तर हे बघा, हे अगदी व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. आणि हा जो इतका कपडा आहे हा इतका, आणि ह्या साईडला फोल्डिंगची बाजू, त्यामुळे आकण कपडा आपला नॉट करण्यासाठी किंवा डिझाईन करण्यासाठी शिल्लक राहतो. तर याला काय डिझाईन करायची हे देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मी आता हे सगळं कट करून घेते. तर इथे बघा, क्रॉसपट्टी कट करताना देखील साडीतला कपडा अर्धा इंच अस्तरपेक्षा एक्स्ट्रा राखायचा असतो. तर चारही ब्लाऊज आपली कटिंग करून झालेली आहेत. तर ती सेपरेट सेपरेट गुंडळून त्याला बांधून ठेवून घेते, म्हणजे पार्ट इकडं तिकडं होणार नाही. तर इथे बघा, जी साधी ब्लाऊज आहेत बिना अस्तरची, त्या तिन्हीचाही गळा गोलच करायचा आहे. तर तुम्हाला मी तिन्हीचं गळं कट करून दाखवते. आणि जो निळा कलरचा ब्लाऊज आहे अस्तरचा, त्याला डिझाईन बनवायची आहे, त्यामुळे ते मी नंतर करणार आहे शिवतेवेळी. तर आत्ता दाखवते तुम्हाला मी हा गळा कट करून. तर गळा रुंदी इथे दोन इंच घेतलेली आहे, मागील गळा नऊ इंच घेतलेला आहे, म्हणजे मार्जिनसोबत साडेनऊ इंच घेतलेला आहे. आणि खालच्या साईडला गळा रुंदी एक इंच एक्स्ट्रा म्हणजे तीन इंच घ्यायची आहे. आणि त्यामुळे ही अशी खालच्या साईडून वरती गळ्यापर्यंत तिरकी अशी लाईन येणार आहे. त्या तिरक्या लाईनीमध्ये आपल्या गळ्याचा गोल आकार अगदी व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे. खूप छान असा गळा होतो, अजिबात पसरत वगैरे नाही. तर आता इथे मी गळा कट करून घेते. साडे अकराला पाच मिनटं कमी असताना ती ब्लाऊज मी कटिंग करायला घेतली होती. तर आत्ता बारा वाजलेले आहेत. तर ही चार ब्लाऊज कट करून झाले, म्हणजे एकूण वीस मिनिटामध्ये चार ब्लाऊज कट करून झालेले आहे. तर मी हे तुमच्याशी बोलत बोलत तुम्हाला सांगत सांगत कटिंग केलेलं आहे, म्हणून वीस मिनटं तर लागले, नाही तर पंधरा मिनिटामध्ये चार ब्लाऊज कट करून होतात एका कस्टमरची. म्हणजे तुम्ही विचार करा एका तासात किती ब्लाऊज कट करून होतील. चौदा ते पंधरा ब्लाऊज कट करून होतात एका तासामध्ये. इतकं फास्ट कटिंग होतं. तर इतकी एक दिवस तुम्हाला मी लाईव्ह देखील दाखवीन, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की खरोखरच किती वेळ लागला. विचार करा, अशा पद्धतीने जर कटिंग केलं तर दिवसाला साठ ते सत्तर ब्लाऊज देखील कटिंग होतात. पण इतके ब्लाऊज काय आपण कटिंग करत नाही, लय ते लय दहा वीस तीस इतकीच ब्लाऊज आपण कटिंग करून ठेवतो. पण तुम्हाला आता मी दाखवले, तुम्हाला मी एक दिवस लाईव्ह दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला खरं पटेल. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.